हे बकुळीचं झाड आहे.
बकुळ आहे.
हां, बकुळीची फुलं तुम्हाला म्हणजे आता नवीन पिढीला माहिती नाही आहेत, पण बकुळीचे गजरे सुकल्यावर सुद्धा ती फुलं सुवासिक असतात. अनेक वेळा आम्ही लहानपणी बकुळीची फुलं वह्यांमध्ये, पुस्तकांमध्ये घालून ठेवायचो.
हो हो.
बकुळीच्या गजऱ्याला गजरा न म्हणता बकुळीचा सर म्हणतात, कारण बकुळीचा सर.
काय म्हणतात? Sir sir.
हां, आणि त्या एका म्हणजे केळीच्या पानाच्या ह्याच्यात किंवा अशा पानाच्याच धाग्यामध्ये त्याचं गुंतवलं जातं. त्याला आपसूक असं एक भोक असतं, त्याच्यात फक्त ओवायचं आणि बकुळीचा सडाच्या सडा पडतो. एकदा झाड मोठं झालं ना, प्रचंड मोठा वृक्ष होतो, म्हणजे वीस पंचवीस फुटापर्यंत जातो. आणि मग सबंध बकुळीची फुलं पडली की एवढा सुंदर सुवास येतो ना की बस आपल्याला दुरूनही कळतं बकुळीचं झाड जवळ आलेलं आहे.
बर.
असं बकुळीचं वैशिष्ट्य आहे.
वा.
तसंच आता हे जे झाड आहे छोटंसं, हे दिसतंय छोटं, पण मी लावताना खूप मोठं लावलेलं, पण ते सुकलं, त्या बाजूला आहे ते.
बर.
त्याच्या मुळातनं ही छोटी छोटी झाडं आलेली आहेत. आणि ह्याचं हे ॲक्च्युली आहे कडुलिंबाची जात.
बर.
कडुलिंबाचे तीन जाती आहेत. आकाशनिंब म्हणतात ह्याला, की हां, हे त्याचं अगदी सोजवळ नाव आहे, पण महाराष्ट्रातील लोक उपयोगानुसार नावं ठेवतात तसं त्याला बुचाचं झाड म्हणतात.
आकाश निम. बर.
तर बुचाचं झाड सगळ्यांना माहिती आहे, कारण त्याच्या लाकडापासून पूर्वी औषधाच्या बाटल्यांची बुचं बनवली जायची, म्हणून त्याला बुचाचं झाड म्हणतात.
बर बर बर.
पण त्याचं खरं नाव आहे आकाशनिंब, कारण आकाशा एवढं उंच होतं आणि कडुलिंबाच्या जातीचं आहे म्हणून त्याला आकाशनिंब म्हणतात. आणि पांढरी सुंदर फुलं येतात.
अच्छा.
लहानपणी आम्ही त्याचे गजरे पण दांडे मोठे असल्यामुळे त्याचे गजरे विदाऊट दोरा विणता येतात आणि त्याचे गजरे आम्ही घालायचो.
अच्छा.
छान सुगंध असतो त्याचा पण, असा दिवाळीच्या आसपास असा बहर येतो आणि अशी फुलं पडलेली असतात.
क्या बात है. क्या बात है.
तर हे आकाशनिंबचं पहिलं झाड आहे आमचं, पण ते आता सुकलं काही कारणामुळे. पण मी सांगते ना, झाडं मरत नाही. निसर्गाला तुम्ही जर स्वातंत्र्य दिलं तर कुठेही कसाही उगवेल आणि आपल्याला फायदा करून दिला. हे बघा केवढी तरी आकाशनिंबची रोपटी तयार झालेली आहे.
ओ हो हो हो.
आता हे कालच मी म्हटलं ना, आम्ही आणलेलं कोकमाचं झाड आहे, तर ते आम्ही तिकडून आणलं कोकमाचं झाड गिरगावातनं वाढवलेलं थोडंसं.
हं.
मी म्हटलं लहान होतं म्हणून ते गिरगावात घेऊन गेलेले, आता परत इथं आणलेलं आहे. आता मला मागच्या व्हिडिओवर एक कमेंट आलेली, तुम्ही अडुळसा का नाही लावला?
अच्छा.
तर मी त्यांना लगेच रिप्लाय दिला, अडुळसा पण आहे पण दुसऱ्या भागात लावला आहे.
<laughs>
तर खोकल्यावर जेव्हा आपण औषध वगैरे पितो तर अडुळसाचा काढा, याला पण छान पांढरी फुलं येतात. तर अडुळसाची पण मी दोन झाडं लावलेली आहेत.
वा, हा अडुळसा आहे बरं का.